सुंबरान या मांडल हो, सुंबरान या मांडल हो, सुंबरान या मांडल हो, सुंबरान या कोणाला.
परशुराम पारपूर्वी काळात जसं पहिल्या सत्यवाला जसं कथेला सुरुवात राजाच्या वाड्याला राजा दुरायचा ना त्यावेळेला
जसं बाबा विचार मनाचा करायला असणाऱ्या देवाराच्या कोलीला निकाला नाना प्रकार मात्र आता घडायला.
राजानं जसं गंगा चोरावंतीला निद्रासैन जसं पाहिली, राजाने विचार मनाचा केला, हात लावला सिरा मात्याला त्यावेळेला.
अरे बाबा माझी कन्या कशी काय असणाऱ्या देवघराला निद्रासन झालेले बाबा म्हणून पाहिजे आपण बघायला. विचार राजानं मनाचा करायला निघून गेला निकीच्या जवळ मात्र आता बाजूला
दसरा निघून गेला गंगा सोरावंतीच्या जवळ या बाजूला आणि गंगा सोरावंतीला काय लागला होता बोलायला.
आणि बोलायला लागला बोलायला लागला
बोलायला लागला.
सांगायला लागला.
सांगाई लागला. कशायाच्या कारण, कशाच्या कारण निद्रा सैन झालीस, निद्रा सैन झालीस. ऐ पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. सहस्राव राजाने विचार मनाचा गेला, हात लावला सुरा मात्याला. जसं राजा लागला होता गंगासुरावंतीला काय बोलायला त्यावेळेला,
अरे बाळा कशाच्या कारणाने निद्रासैन झालीस रे बाबा? लागला होता विचार पुस करायला. असणाऱ्या गंगा सरवंतीने बोलणं ऐकलं का लागला तर ना प्रकार मात्र आता घडायला.
जसरा गंगासुरावंती जसं राजा दुराजाला काय लागली होती बोलायला,
आगा बाबा मगाशी तुम्ही काय लागला सा होता सा लागला सा बोलायला. जसं असणाऱ्या त्या धर्माच्या लेकीनं विचार लागली होती बापाला मात्र आता विचारायला.
बोलायला या लागली व, सांगायला लागली व, बोलायला या लागली व, सांगायला लागली व. बोलायला या लागली व, सांगायला लागली व, बाबा माझ्या या दौलताव, पित्या माझ्या दौलताव. तुझ्या हिरीचं पाणी लय गोड, कोणी नाही त्याला तोड, थोडं पिऊ दे मला. तुझ्या ढोलाचा नाद लय गोड, नाही थोडा त्याला तोड, थोडं गाऊ दे मला. काय लागली होती बोलायला त्यावेळेला,
बाबा तुमचं मी बोलणं ऐकलं होतो तेला माकणाची जड झालो का मी तुम्हाला? माझं लग्न लागल्याचा तुम्ही करायला विचार म्हणा हाच केला का लागला तर ना प्रकार मात्र आता घडायला.
जसरा गंगासुरावंती लागली होती जसं बा बाप्पा.
काय सांगायला त्या वेळेला?
आगा बापा समृद्धाने पित्या दौलता सांगतोय गाजच्या दिवसाला, अगा जर तुला इतकी धड झालं असेल तर मी पहिलं माझं तप झालं बाराचा वर्षी नेला, दुसरं तप झालं माझं तुझ्या या असणाऱ्या वाड्याला, तिसरं तप होईल माझं काळ्यासर डोंगराला आणि आटी मात्र आता वनाला.
सहस्र माझा तिसरा तपविला अट्टी घेवनाला सात तालाची माडी बांधून दिली पाहिजे त्या वेळेला.
अरे बोलायला लागली लागली सांगायला लागली लागली
बोला घेतला ऐकून ऐकून
धर्माच्या बापान बापान राग आला या जीवाला वे, राग आला या जीवाला वे, रागायाच्या भरात भरात वे, रागायाच्या भरात भरात वे. हात लागला मारायला मारायला वे, आळ्या लागला मारायला मारायला वे. तुमची वाट मी पाहिली ना काल, मला वाटलं कुणी तरी आलं, अरे कुणी तरी येणार येणार, कुणी तरी येणार येणार.
दुसरा राजा दुरायताना गंगासुरावंतीचं बोलणं ऐकून घेतलं त्या वेळेला.
सहस्र बोला ऐकून घेताना लागला होता बोलायला, विचार मनाचा केला निकाला ना प्रकार मात्र आता घडायला.
दसरे बाबा हाक हाक मारले आपल्या प्रधान दिला त्या वेळेला.
जसं लागला होता आज्ञा निघून जायच्या गावाच्या मधाला असणार वटवेलदा जसं पाहिजे तुला बाबा गौडी पाहिजे तुला बोलवायला विचार मनाचा केला, जसं राजाच्या आज्ञेप्रमाणे मात्र त्याच वेळेला
दसरा राजाच्या आज्ञेप्रमाणे जसं राजाचा प्रधान वाट लावला चालाला निघून गेला जसं गावाच्या मधाला त्या वेळेला.
असणारे जसं कामाटी सर्व सर लागला होता बोलावायला, आमच्या असणाऱ्या राजाने बोलावणे केले तुम्हाला दुराज मात्र आता नगरीला.
बोलणं घेतलं ऐकून,
ऐकून बोलणं घेतलं ऐकून, बोलणं घेतलं ऐकून, अरे बोलणं घेतलं ऐकून.
सर्व सारे कामाटे सर्व सारे कामाटे वाट लागले चालायला, अरे वाट लागले चालायला. वाट करीत वाट चाल करीत येत आल्यात अरे राजायाच्या वाड्याला. दरवाजाच्या या तोंडाला बाई या बाजूला सरी आम्हाला गणी साबया सरकार
कैलासाचा राजा.
दुसरा विचार मनाचा केला. प्रधानजीचं बोलणं सर्व साऱ्या कामाट्याने ऐकून घेतलं त्यावेळेला.
जसं आज्ञेप्रमाणे निघून आला राजाच्या वाड्याला. राजा आज्ञा लागला होता द्यायला. निघून जायचा अटिंगा वनाला, भयासुर रानाला. असणाऱ्या बाई नावाची जसं लाकडे पाहिजे बाबा तुम्ही घ्यायला आणि बाई नावाची माडी पाहिजे मात्र आता बांधायला.
दसरा तुम्ही माडी बांधला सर्व सारा तुम्हाला दाम दिन त्यावेळेला.
जसं राजा आज्ञा लागला होता द्यायला, सर्व सारी कामाट्याने बोलणं ऐकून घेतलं. वाट लागलं चालायला. निघून गेला असणाऱ्या भयासुर वनाला आणि अटिंगा मात्र आता वनाला.
दसरा निघून गेला. विचार मनाचा गेला, हात लावला सिरा मात्याला मात्र त्या जाग्याला.
अरे बोलायला लागले लागली सांगायला लागली लागली.
लागली लागली व सांगायला लागली लागली व. मला लोक घडाला त्यावेळेला.
जसरा विचार मनाचा करायला वाट लागले होत चालायला. निघून गेला टिंग्या वनाला आणि त्या भयासूर मात्र आता रानाला.
दसरा निघून गेला जसं भयासूर राहणार जसं सर्व साऱ्या कामाट्याने विचार मनाचा गेला, हात लावला सिरा मात्याला त्यावेळेला.
जसं बाबा लागलं होतं जसं स्त्री नावाचं बाई नावाचं लाकूड कापायला, चिचबोरी कारी बोरी चिच जांभळ जसं जांभळाची लाकडं लागलं होतं काढायला, जसं तालान तालायला होतं धना मात्र आता बांधायला.
दसरा भाजी विट्टी झाली, पांढऱ्या मातीची माडी लागलं होतं बांधायला.
जसं बाबा माडीवर तालावता लागले चढवायला, सात तालाची माडी धना त्याने पूर्ण करायला. विचार मनाचा केला, राजाला पाहिजे आज्ञा मात्र आता दियाला.
बोलायला या बघा लागल, सांगायला या बघा लागल.
बघा लागल
राजायाची लेकव राजायाची लेकव किती सत्वदारी बघा हायव बाई देव बघा बघायला. सर्व साऱ्याव बघा कामाचे विचार केला या बघा मनाला.
पपया नावाची बघा ढवळी, तयार या बघा म्हणून. गाडीची गाडी पुढे.